आगतम स्वागतम सुस्वागतम गाईज, तुमचं सर्व कुटुंबासोबत परिवारासह आमच्या किचनमध्ये स्वागत आहे.
स्वागत आहे.
आज मुद्दा आहे शेवग्याच्या शेंगा. हे बघा, शेवग्याच्या शेंगा अशा दिसत असतात, त्याला शेवग्याच्या शेंगा बोलतात. याच्यापासून भाजी बनते. सो मुद्दा आहे की शेवग्याच्या शेंगा इकडे मुंबईला आम्ही आज ठरवलं की शेवग्याच्या शेंगा खायच्या. आमच्या गावाकडे एक मोठंसं झाड आहे, एक नाही दोन आहेत, आणि त्या शेवग्याच्या शेंगाला दरवर्षी इतका शेंगा यायच्या, इतका शेंगा यायच्या, खूप शेंगा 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 असायच्या. आणि एवढ्या शेंगा यायच्या, आम्ही विकत पण नव्हतो. आणि सगळे जे शेजारी पाजारी होते आमचे नातेवाईक सगळे एवढ्या एवढ्या शेंगा न्यायचे, एवढ्या एवढ्या चोरून पण काय काय लोक चोरून पण घेऊन जायचे.
चोरून घेऊन जायचे.
हा राईट आहे. आमचे जे दुश्मन <laughs> मतलब दुश्मन होते, लाईक शेतामधले शेजारी वगैरे, भाऊबंद म्हणू शकतो, <laughs> ते चोरून घेऊन जायचे. सो मी आज शेंगा आणायला गेलो खाली आणि मी खूप शोधल्या, 2-3 ठिकाणी भेटले मला. मला वाटलं असेल 10 रुपये अर्धा किलो, 20 रुपये किलो, बट तसं काही नाही. ही शेंग कितीला माहिती? एक शेंग 20 रुपयाला काय, आणि ताजी पण नाही, डोली पण नाही. I think याला पोलिओचा डोस कमी भेटलाय. एवढीशी शेंग आहे 20 रुपयाला. तुमच्या इकडे कितीला भेटते नक्की सांगा. आणि किलोवर पण नाही. सो आता मी शेवग्याची शेंग बनवतोय आणि याला कट करून घेऊया. आता वैष्णवी चपात्या बनवते. वैष्णवी तुम्ही बोला.
काय बोलू? Good morning, good night, good bye.
Sorry guys, ही थोडीशी इथला ढिल्ला आहे तिला, मतलब तिला कळत नाही काय बोलायचं ते. <laughs> काय मतलब तिला कळत नाही काय बोलायचं. शेंग कापतोय आणि नको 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 राहू दे. गाईज, इकडे कांद्याकडे लक्ष देऊ नका तुम्ही, आम्ही खिडकीमध्ये टाकले तर जागा नाही त्याच्यामुळे. हे बघा शेंगा कापतो मी आता आणि दीदी चपात्या बनवते. आमच्या दोघांचा गॅस वेगवेगळा आहे. माझी ड्युटी इकडे, हिची ड्युटी इकडे. सगळ्यांनी मतलब दोघांनी काय बोलतो
असं काहीच नाही, फक्त व्हिडिओ पुरता तो ड्युटी ड्युटी.
नाही नाही गाईज, मला हा निम हाफ काम तर मलाच करायला लागतं गाईज. बाकी
कपडे धुतो बिचारा आणि भांडी घासतो.
<laughs> गाईज बघा किती घाण काम सांगते मला, है ना, खूप घाण घाण काम सांगते मला.
हे बघा, पोरांना ना कपडे आणि भांड्याचं काम लावलंच पाहिजे.
त्याच्यामुळे, कारण त्यांच्यामध्ये थोडीशी ताकद असते, मुलींमध्ये थोडी ताकद नसते, त्याच्यामुळे बोलते. हा तू एक्सरसाइज वगैरे करतो ना, मग तू तुझी कपडे वगैरे धु, मग तुझी एक्सरसाइज आणि चांगली आणि बॉडी चांगली लवकर बनल, असं मला गोड बोलून गाईज ती भांडी आणि धुणे धुवायला लावते.
तुम्ही जर कपडे धुतले ना पोरांनो तर तुमची चांगली बॉडी बनल.
हे बघा गाईज, 1 2 3 4 5 6, 6 पीस झालेत फक्त एका शेंगात. म्हणजे एक शेंग दिला आणि एक शेंग मला. वा गाईज, आता ही बोलती चपाती कशी भाजत नाहीये हे बघू शकता. गॅस बंद आहे आणि याच्यावर चपाती टाकली ही ना, किती मतलब ही भुलक्कड आहे बघू शकता तुम्ही.
तुम्हाला बोलत बोलत असं झालं.
हे बघा, मतलब काहीच गरम नाही तवा. इकडे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, बंद आहे गॅस. <laughs> माझा गॅस चालू आहे. सो गाईज, आता मी भाजी करत आहे. दीदी बोलली तू कर भाजी, सो मी करत आहे. तिने चपात्या केलेल्या आहेत आणि चपात्या करून ती तिकडे जेवायला पण बसलेली आहे. सो आता मी भाजी बनवत आहे. भाजी लवकर बनवून मी पण बसणार आहे जेवायला नंतर. ठीक आहे. मला खूप छान भाजी होती गाईज बनवायला, <laughs> त्याच्यामुळे. ओई शपथ, एवढी जिरी पडली माझ्या हातावर. आता काय करू जिरीचं?
फेकून देऊ का?
याच्यामध्ये ठेवतो. जिरी टाकूयात आपण आता.
त्याला तिखट भाजी
सो गाईज, मला तिखट आवडती भाजी आणि तिला सपक सपक बोलतात ना तुमच्याकडे, काय बोलतात सपक भाजीला? सो मग मी आता तिखट भाजी बनवतोय. हे बघू शकता, मी फोडणी टाकली याच्यामध्ये, थोडीशी मिरची, लसूण टाकलाय, अद्रक टाकली. अद्रक टाकलीस का त्याच्यामध्ये? नाही टाकली यार, पागल पोरगी. हे बघा, आमच्या शेंगा रेडी आहेत शिजून आणि थोडंसं टॅमॅटो टाकतोय. त्याच्या आधी थोडीशी मी मसाला टाकतो याच्यामध्ये. मसाला घेतलाय सगळा मी. काय तुम्हाला एक सांगू का, आम्ही ना कोणत्या पण भाजीमध्ये, तो मसाला कुठे गेला? कोणत्या पण भाजीमध्ये ना आम्ही मॅगी मसाला टाकतो. हे बघा, कोणत्या पण भाजीमध्ये मॅगी मसाला असतोच आमचा. सो तुम्ही पण ट्राय करा, मॅगी मसाला खूप छान लागतो.
आम्ही लहान आहेत ना म्हणून.
खूप छान लागते. आम्ही लहान आहे त्याच्यामुळे मॅगी मसाला खातो आणखीन पण. खूप छान लागतो मॅगी मसाला. आणि नंतर याच्यानंतर थोडंसं गॅस आपण फुल करूयात. आमच्याकडे कोथिंबीर नाही गाईज, कोथिंबीर संपली आहे. या शेंग्याला थोडंसं असं फोडूयात. दोन तीन शेंगा असे फोडायच्या, म्हणजे ना याची चव त्या भाजीमध्ये येते गाईज. मला हे मम्मीने सांगितलं होतं, मला पण माहित नव्हतं. ठीक आहे, सो दोन तीन शेंगा अशा हे करायच्या, ओपन करायच्या.
मी काय म्हणते? ऐक ना.
काय?
आपण मिरचीचं झाड लावायचं का त्या कुंडीमध्ये?
मिरचीचे झाड कोण देणार तुला मिरचीचं? हो. सो गाईज, दिदी बोलते.
बी आहे ना, बी आहे ना, वाळलेल्या मिरची आपण लावूया.
बघूया. सो मी आता हे टाकलंय टोमॅटो. सो वास खूप छान येते. सो आता मी हे टाकतोय, काय बोलतात, शेंग. त्याला मस्तपैकी काय मिक्स करून घेऊयात.
Guys, Vaibhav recipe.
Vaibhav recipe guys. So guys, आता आपली भाजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता याला थोडंसं शिजवायचं, कुक करायचं, ठीक आहे. शिजू द्यायचं थोडंसं मस्तपैकी. हे बघा तुम्ही, किती छान दिसते भाजी. याच्यामध्ये मी टोमॅटो पण टाकलेले. ओ my God, शेंग खाली पडली.